हा, मधाळ्यांच्यात लागलाय का?
होय.
शांता आल्या?
कोण?
कामवाली. हॅलो, कुणाचा नंबर आहे हा?
हॅलो. कुणाचा पाहिजे?
शांता कामाला जाते तिचा नंबर पाहिजे होता. मधाळे. हॅलो, शांता आले काय कामाला?
कुठं कामाला जाते? कुणाच्यात?
तुम्ही कोण आहे?
कोण पाहिजे?
मधाळ्यांच्यात आलाय काय?
होय.
लागलाय कुणाकडे फोन?
लागलाय.
मधाळ्यांच्यात. शांता आहे काय?
कुठली शांता?
शांता कामवाली.
कुठं फोन लावलाय?
शांताला.
कुठल्या शांताला?
हॅलो, मी शांताचा बापू बोलतोय.
कोण बोलतंय? नाही, कोण पाहिजे?
अहो शांता पाहिजे.
तुम्ही कोण बोलताय?
शांताचा बापू.
बापू कुठला?
अहो शांताचा.
त्याचं नाव आहे का नाही फोन करणाऱ्याला?
हॅलो, कुणाला? मी बापू बोलतोय हो.
कुठनं बोलतोय?
त्या नाणं टाकायच्या यातनं बोलतोय, 1 रुपया टाकायच्या यातनं बोलतोय. द्या तुझ्याकडं. मधाळ्यांच्यात लागलाय काय?
नाही.
शांता. हॅलो,
कोण शांता कामवाली? शांता.
हा कांबळेच्यात लागलाय.
Wrong number, wrong number.
Shanta आले काय? कोण बोलतोय?
आम्ही बेनाडीवरून बोलतोय.
हे बघा, हा बरोबर आहे की बेनाडे तुमच्याकडे शांताबाई येतात ना कामाला?
तुमचं नाव काय?
मी इथून कोल्हापुरातनं बोलतोय, बापू नाईक.
हां,
शांता नाईक तुमच्याकडे कामाला येत्या ना?
नाही नाही नाही, मदाळे लोक आहे.
शेजारी येत्या का? हा, मग मदाळ्यांचा नंबर दिला का मग तुला?
शांताचा बापू बोला नाही तर मामा बोला, खरं इथं कोण नाही हो.
हा नाही, मामा नाही, बापूचा आहे. पण तिच्याकडे द्या की मी ते नाणं टाकून करा. तुम्ही कट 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 का केला फोन?
इथं नाही हो ते. उमेश आहे वाटतं.
Umesh. Hello Umesh.
Umesh,
Hello Umesh आहे?
Hello, कुठला?
शांता आहे?
उमेश कोण आहे ते?
शांता आल्या काय?
कोण शांता?
उमेश कोण?
उमेश कोण माहीत नाही.
मग उमेश कोण म्हणला?
हा,
मला मदाळ्यांचा फोन नंबर पाहिजे.
मग मदाळ्यांचाच की हो.
हॅलो, आहे ना, बरोबर आहे ना नंबर?
किती दाबलाय?
दाबलाय, बरोबर आहे.
हां हां.
शांता आहे?
इथं आमच्या शांता वगैरे कुणीच नाही. ते काय निरोप द्यायचा असेल तर शांताला द्या, आम्ही देतो.
कोण शांता?
तुम्ही सांगायला साठी इथं यायला नाही, मग ते एकंदरीत आली तर कुठं बेनाडी गावात शोधून काढून तिला निरोप देता की शांता आल्या काय, शांता आल्या काय म्हणून.
येते काय तिथं?
शांता कामवाले आमच्यात नाही बघा कोण नाही.
का बरं? हॅलो, मी बापू बोलतोय शांताचा.
हॅलो
तुमच्यात शांता नाही कशी? आता कसं वाटलं? आता पुन्हा फोन उचलाल का? बाबूराव बोलतोय.
हॅलो, कसं काय, बरं?
हा, ओळखलं काय?
हॅलो, काय मी साधारण ओळखलोय काय तवाच मी सांगितलं का नाही शांताबाई इथं कोण नाही.
हा हा,
राग आला, राग आला काय बाबा?
हॅलो, ओळखलं तुम्ही?
मी सरलाला विचार केला तेव्हाच ओळखलोय. देतो सरलाकडे.
हॅलो.
हॅलो, बाबूराव बोलतोय.
हां, काय नाही, बरं आहे काय? हां हां हां.
शशिकांत मारुती कांबळे तुमचे मेवणे.
भाऊ.
हा, शशिकांत कांबळे, त्यांनी नंबर दिला होता.
हां हां.
काय वाटलं फोन आल्यावर?
काय घाबरलो मग?
हा?